नांदेड जिल्ह्यातील चेनापूर तांड्यावर पाण्यातून सत्तर ते पंच्याहत्तर जणांना अतिसार, रुग्णालयात उपचार सुरू. चेनापूर तांड्यात विहिरीत दूषित पा दूषित पाण्यामुळं सत्तर ते पंच्याहत्तर जणांना अतिसार व मळमळ झाल्याची घटना समोर आली आहे. प्रशासन पाण्याची तपासणी करत आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चेनापूर तांडा येथील गावात पंच्याहत्तर ते ऐंशी जणांपर्यंत नागरिकांना पाण्यातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. नागरिकांनी गावातील विहिरीत पाणी पिल्याचे विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शुक्रवार सकाळपासून गावातील काही नागरिक अतिसार आणि उलट्यांचा त्रास जाणवत होता. त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. सध्या सर्व नागरिकांची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीक संगीता देशमुख यांनी दिली.
नाव सांगू.
सुरू.
हां, काय नाव मॅडम तुमचं?
माझं नाव डॉक्टर सीमा खंडागळे आहे. मी अर्धापूर तालुक्यामध्ये कम्युनिटी हेल्थ ऑफिसर या पदावर कार्यरत आहे. उपकेंद्र लहान अंतर्गत चेनापूर तांडा या गावामध्ये जवळपास पंचवीस तीस लोकांना हगवण लागलेली आहे आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे की बा विहिरीच्या पाण्यामुळे लागलेली आहे. तर त्या पाण्याचा तपासणीसाठी पाणी दिलेलं आहे, त्याचा तपास सुरू आहे. आणि कालपासून ज्या पेशंटची थोडं जास्त प्रमाणात वाटलं त्यांना आर एचला रेफर केलेलं आहे आणि रात्री त्या पेशंटला ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित घेऊन आज बरेच पेशंट घरी आलेले आहेत आणि त्यांच्या प्रकृतीमध्ये खूप चांगली सुधारणा आहे. आणि आता आम्ही सकाळपासून जवळपास साठ पेशंट तपासलेले आहेत, ते पण चांगल्या परि स्थितीतच आहेत. कोणालाही जास्त म्हणजे ॲडमिट करावा असे पेशंट नाही आहेत. त्याच्यामुळं आज परिस्थिती खूप चांगली आहे. रात्री थोडेफार पेशंट होते पण आज खूप खूप सुधारणा आहे आणि आम्ही आरोग्य पथक सर्व आलेलो आहोत अर्धापूरचे. त्यामुळे आज पेशंटची खूप चांगली परिस्थिती परिस्थिती पण आहे आणि तब्येत पण खूप चांगली आहे.
तर पाण्यामुळे झालं का?
आणि पाण्या
पाण्यामुळे झालं का दुसरं काही केस?
नाही, दुसरं तर काही नाही, पाण्यामुळे म्हणत आहेत गावकरी, पण पाण्याचा आता तपासणी सुरू आहे, त्याचा अहवाल आलेला नाही आहे.
काय नाव आहे आणि अ, काय झालेलं?
माझं नाव बाळूराव साहेब राठोड, चेनापूर तांडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. पाण्या पाण्याच्या टाकीची स्वच्छता नाही आणि नाल्याची स्वच्छता नाही, ह्यामुळे ह्या व्यवस्थित हे झालेलं आहे सगळं पाण्यात तांड्यातलं.
कधीपासून आलेलं?
हे जवळपास आठ दिवसापासून चालू आहे.
काय झालं नेमकं?
हे संडास, उलटी, ताप, आजार हे स्वच्छता नसल्यामुळे झालेलं आहे.
मग आता हे मग आरोग्य प्रशासनाला तुम्ही माहिती दिली नाही का?
हे आरोग्य प्रशासनाला दिली माहिती, काल संध्याकाळी आले होते. अजून त्यांचे काम कॅम्प वगैरे आहे, अजून चालू आहेत. लोकांना ॲम्ब्युलन्समध्ये नाही आले तर.
अच्छा, टोटल किती जणांना विषबाधा झाली?
पूर्ण गावाला झाले, पूर्ण गावाला.
संपूर्ण तंडाच आहे.
पंच्याण्णव टक्के लोकांना झालेले आहे.
आणि पाणी कुठून येते?
विहिरीचं पाणी आहे.
टाकीवर येते.
हां, टाकीवर येते. टाकीची स्वच्छता नाही आहे, भरपूर वर्षापासून टाकी आहे, त्याच्यामुळं हे झालेलं आहे सगळं.
नाव आहे तुमचं?
आणि तो काय गावाचं?
वच्छलाबाई दिलीप राठोड आहे माझं नाव. हे गावात पूर्ण गावात तंड्यातच संडास लागलेले आहे. संडास, मळमळ, तीन दिवस व्हायले पाणी प्यायला त्याच्यासाठी व्हायले आहे.
तीन दिवसापासून.
तीन दिवस मला तीन दिवसापासून व्हायला आहे, दुसऱ्याचं काही माहीत नाही मला.
तर कुठून आणता पाणी?
पाणी विहिरीहून विहिरीहून टाक्यामध्ये येते, टाक्यामधून नळाला सोडतात.
हं. काय पाणी ते दूषित दूषित आहे का?
दूषित आहे ते नाही आम्हाला माहीत नाही, पण त्याच्यामुळं व्हायला म्हणजे पूर्ण तंड्यालाच व्हायला, तस त्याच्यामुळं वाटायला की पाण्यामुळं व्हायला.
किती नागरिकांना झालं असेल लोकांनी?
पूर्ण घरात दहा असले ते ते त्याच्यामधले पाच पेशंट आहेत. दहा माणसामधून पाच. आता आम माझ्या घरामध्ये चार आहेत, तर आम्ही तीन आहोत, तीन पेशंट.
मग आता तब्येत कशी आहे आता त्यांची?
तसंच आहे, तसंच आहे, कमी जास्त कमी जास्त होतच राहील. म्हणजे पोट मूड गाडून यायले, संडास यायले, थकवा.
संडास उलटी व्हायला आम्हाला.
हां.
चार पाच दिवस झाले.
हां.
दवाखान्यामध्ये ऑटो करू करून न्याले लेकराला.
हं.
आम्हाला संडास झाली.
हं.
दवाखान्यामध्ये दाखवून दाखवून परेशान आहो आम्ही.
हं.
हां, पाण्यामुळं झालं,
पाणी पाणी प्या.
हं.
पाणी खराब लागू लागलं.
हं.
हां, पिऊ वाटणं गेलं.
लेकरं?
लेकरं आमचं पोटात दुखायला म्हणावं लागलं, बारकं लेकरू, जेवण नाही लेकराला.
हं. हं, सिजर बाई.
शिजर झालं बाईचं.
हं.
बाईला ऑटो करून न्यायचं. दररोज दोन चार दिवस झाले सारखं न्यावं लागलं. उलट्या, संडास, छोटं लेकरू लढू लागलं दूध नाही म्हणून त्याला लई लढालं. रात्रंदिवस त्याला हातामध्ये घेऊन बसालो.
रात्री दवाखान्यात डॉक्टर आले होते?
डॉक्टर इथं आले नाही.
इथं नाही आलं तर शाळेमध्ये येते दिले तर त्यानं गोळ्या दिले, पावडर दिले पियाला. डॉक्टर आले तर रात्रभरून डॉक्टर इथं हाय, रात्रपासून औषध गोळ्या द्यायले तर हो, तरी कमी नाही, संडास सारखंच आहे.
कशामुळे वाटते झालं हे?
ते पाण्यामुळं आहे वाटायला. हां.